माण नदीत बुडालेल्या तरुणांचा शोध सुरू. पळशी येथील युवक नवनाथ पाटोळे हा माण नदीत बांधलेल्या बंधायावरून चालत जाताना नदी पात्रात बुडाला आहे. माणचे तहसीलदार व प्रांताधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली या युवकाला शोधण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे व म्हसवड पालिकेचे कर्मचारी बोटीतून शोध घेत आहेत, परंतु अद्याप 3 वाजेपर्यंत कोणती प्रकारचा शोध लागला नसून पुन्हा एकदा जोमाने शोध मोहीम सुरू आहे. India 9 साठी उपसंपादक शहाजी लोखंडे, म्हसवड.
पळशीगावचे रहिवासी. नमस्कार. काल संध्याकाळी 9:30 वाजताच्या दरम्यान श्री नवनाथ पाटोळे, वय वर्ष 28, हे पळशीगावचे रहिवासी, झाशीवरून पळशीकडे येत असताना आपल्या झाशी बंधाऱ्यावरती पुराच्या पाण्यात वाहून गेलेले आहेत. यांची शोध मोहीम जी आहे ती महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन आणि म्हसवड नगरपालिका यांच्या माध्यमातून सुरू आहे. गेल्या 4-5 दिवसात माण तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात पर्जन्यमान झाला असल्याकारणाने नदी, नाले, ओढ्यांना मोठ्या प्रमाणात पाण्याची पातळी वाढलेली आहे. वाढलेल्या पाणी पातळीमुळे ज्या रस्त्यांवरती पाणी वाहत आहे त्या ठिकाणी नागरिकांनी त्या पाण्यातून जाण्याचा प्रयत्न करू नये, याबाबत वारंवार प्रशासनाकडून सूचना देण्यात येत आहे. आपलं जीवन हे अनमूल्य आहे, त्याच्यामुळे कोणीही वाहत्या पाण्यामध्ये जाऊन आपला जीव धोक्यात घालू नये असे प्रशासनाच्या वतीने पुन्हा एकदा आवाहन करण्यात येत आहे. धन्यवाद.